नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा अजित दादा फसले, अडकले. आपला सकाळचा भोंगा मित्रांनो, जे आहे ते सत्य बोलायचं, असत्य काही बोलायचं नाही. आणि यामुळेच माझा Ratnakar Ausekar YouTubeचा सकाळचा भोंगा गाजतोय मित्रांनो. थोडस लक्ष द्या. एक IPS अधिकारी अंजली कृष्णा, जी सध्या ट्रेनिंग बेसवर IPS अधिकारी आहे, जी केरळची रहिवासी आहे, जिचे वडील एक साधे कपड्याचे व्यापारी आहेत, अशी ही वयाच्या 27व्या वर्षी IPS अधिकारी होऊन महाराष्ट्रात काम कर्मचारी म्हणून रुजू झाली. आणि मित्रांनो, ते एक अधिकारी म्हणून कार्यरत आहे. त्या अधिकाऱ्याला मैं तुझ पर कारवाई करूंगा ही भाषा कोण बोलतं? खुद्द अजित दादा पवार. अजित दादा, कुठे नेऊन ठेवलाय आपला हा पक्ष? अजित दादा, खर तर अजित दादा हे दुखणं देवेंद्र फडणवीसांच्या अवघड जागचं दुखणं झाले मित्रांनो. दाखवता येईन, सांगता येईन अशी परिस्थिती आहे. लक्षात घ्या, माणिकराव कोकाटेचं प्रकरण मिटत नाही तोपर्यंत दुसरं प्रकरण निघतंय. म्हणजे एक एक प्रकरण मिटवता मिटवता देवेंद्र फडणवीस अजितदादांच्या या कार्यकर्त्यामुळं, अजितदादांच्या या मंत्र्यामुळं अडचणीत येत आहेत. आणि काल तर खुद्द दोन दिवसापासून ही चर्चा चवन सुरू झालेलं आहे, टीव्हीवर डिबेट सुरू झालेले आहेत की अजित दादा चुकले का? होय, अजित दादा खरंच चुकले. अजित दादा, ती बिचारी केरळची आहे आणि एक 40 वर्षातला पत्रकारितेतला अनुभव म्हणून मी एवढं बोलू शकतो की ती अधिकारी अंजली कृष्णा काहीही चुकलेली नाहीये. बरं, मुळात ती कहाणी काय मित्रांनो, याच्या थोडंसं खोलाशी आपण जाऊया. माढा तालुक्यातील कुर्डू हे गाव महाराष्ट्राच्या नकाशावर आलं ते एका कारणामुळं. या ठिकाणी अवैध मुरुम उपसा प्रकरणी IPS अधिकारी अंजना कृष्णा व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातील बाचाबाची राज्यभर चर्चेचा विषय बनलेला आहे मित्रांनो. त्यात अजित पवार यांना कॉल करणारा कार्यकर्ता नशा करतानाचा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. अंजलीताई दमानिया आणि सुषमाताई अंधारे यांनी तो व्हिडिओ रिलीज केलेला आहे आणि मित्रांनो, एक्सपोस्टवर रिलीज केलाय, तुम्ही अवश्य बघू शकता. आणि हा व्हिडिओ एक्सपोस्टवर रिलीज करून सामाजिक कार्यकर्ता अंजलीताई दमानिया यांनी कुर्डू येथील परिस्थितीची तुलना बीडच्या घटनेशी केली आहे. या बाबतीत उद्धव सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी व्हिडिओ एक्स करून अजित पवारावर टीका केली आहे. ज्या व्यक्तीने अजित पवार यांना कॉल केला होता, त्यामुळे हे प्रकरण आणखी वाढण्याची चिन्हे आहेत. या व्यक्तीचं नाव आहे बाबा जगताप. बाबा जगताप किती धुतल्या तांदळासारखा आहे हे सगळ्या तालुक्याला आणि जिल्ह्याला माहिती आहे मित्रांनो. आणि याच बाबा जगताप, तो राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी. अजितदादांनी ठरवलंय का की कार्यकर्ता किती जरी चुकला त्याला पाठीशी घालायचं? उदाहरणार्थ माणिकराव कोकाटे, एवढ्या वेळा चुकूनही त्यांचं कृषी मंत्री पद फक्त काढून घेतलं आणि त्यांचं आवडतं रम्मी पद, रम्मी खेळ पद म्हणजे कृषी मंत्री पद त्यांना बहाल केलं. मित्रांनो, बीडचं प्रकरण, संतोष देशमुखची हत्या, अजूनही कृष्णा आंधळे सापडत नाहीये. लक्षात घ्या तुम्ही, आज कृष्णा आंधळे जिवंत आहे, शंका आहे. मित्रांनो, एवढे आरोप होऊनही मोकोकात अंतर्गत अटक झाल्यानंतर जर वाल्मिक कराडची संपत्ती वाचवण्याचा प्रयत्न कोण करत असतं काय का? कारण वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा भागीदार आहे, हे सिद्ध झालेलं आहे. वाल्मिक कराडची संपत्ती जप्त केली तर धनंजय मुंडेची संपत्ती जप्त होणार आहे, हे सगळी चुणूक अजितदादांना माहिती आहे. मग याच्यातून वाल्मिक कराडला अज्जात बाहेर काढायचा प्रयत्न सुरू आहे का, ही शंका महाराष्ट्रातल्या 13-14 करोड जनतेच्या मनामध्ये येते. आणि यामध्ये होतंय काय आहे? होतं एवढंच आहे की लोकांना वाटतंय की अजितदादांपुढे देवेंद्र फडणवीस हतबल झालेले आहेत.
काही करू शकत नाही, कारण महायुतीचं सरकार आहे. बरं, तसं पाहिलं तर उपमुख्यमंत्री पदच हे असंवैधानिक पद आहे. ती फक्त सोय आहे. युती सरकारमधल्या मंत्र्यांना पद देण्याची ती सोय म्हणून उपमुख्यमंत्री पद आहे. आणि उपमुख्यमंत्री एखाद्या IPS अधिकाऱ्याला डायरेक्ट व्हिडिओ कॉल करून, डायरेक्ट फोन करून "मैं तुम पे कारवाई करूंगा" अशी भाषा वापरतात. या महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राज्याला हे शोभणार आहे? म्हणून आम्ही म्हणतो, कुठे नेऊन ठेवलाय अजितदादा हा तुमचा राष्ट्रवादी पक्ष? धनंजय मुंडेंनी काल परवाच बीडमध्ये वाक्य बोललेले की आडनाव पोलिसांना आडनाव लावायची परवानगी नाहीये, ही कोणती समता आहे? धनंजय मुंडे साहेब, तुम्ही समतेवर असमानतेवर बोलायला लागलात. वा वा वा. याच्यावर सुद्धा अंजली ते दमाने यांनी टीका केली की असे समतेचे शब्द, सर्व धर्म समभावाचे शब्द, एकोप्याचे शब्द, समानता, समता हे एवढे चांगले उच्चार धनंजय मुंडेंच्या तोंडी आलेच कसे? कारण त्या ठिकाणी पोलिसांना आडनाव लावायची परवानगी म्हणजे आता काय, ही कोणती समता लागून गेली? मग ही टीका कुणावर केलेली आहे धनंजय मुंडेंनी? बघा तुम्ही ह्या मागच्या 2-4 दिवसाच्या घटना जर काढल्या मित्रांनो, अजून एक घटना, लक्ष्मण हाके यांच्या रॅलीच्या वेळेस वाल्मिकांना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, वाल्मिकांना अंगार है, बाकी सब भंगार है. अरे वाह, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. आता एकदा त्या वाल्मिक कराडला मंत्रीपद देऊन टाका अजितदादा एकदा, आणि एकदा महाराष्ट्राला श्वास घेऊ द्या आता किंवा इथं काही होणार नाही, जे होतंय ते फक्त पाहत राहायचं. कार्यकर्त्यांची मजल बॅनर पर्यंत गेली होती, आता तर घोषणा सुरू झाल्यात. म्हणजे ची चुणूक लागलेली का कार्यकर्त्यांना? हत्तीवरून साखर वाटायची तयारी सुरू झालेली का? थोडासा विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. आणि कालचं जे प्रकरण आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या अंजना कृष्णा. मित्रांनो, या अंजना कृष्णाचं काय चूक आहे मला सांगा.
एकमेकाचे असे आवाज काढणारे अनेक कलाकार या महाराष्ट्रामध्ये आहेत, मिमिक्री आर्टिस्ट. मी सुद्धा एक मिमिक्री आर्टिस्ट आहे. मी सुद्धा विलासरावजींचा आवाज काढतो, मी सुद्धा अनेक आवाज काढतो. मी रामदास आठवलेचा आवाज काढतो, नरेंद्र मोदीचा आवाज काढतो, 51 आवाज मला येतात. मग अंजनी कृष्णांनी आवाजाची जर खात्री केली असेल, अंजना कृष्णा ज्या IPS अधिकारी आहेत, तरुण आहेत, तडफदार आहेत, डेअरिंगबाज आहेत, अवैध उपसा प्रकरणात अवैध मुरमाचा उपसा चालू होता आणि त्याच्यामध्ये तो कार्यकर्ता शानमध्ये तिथं येतो आणि त्यांना धमकावतो. बरं, अंजना कृष्णाचं काही चुकलेलं नाही. तहसीलदाराकडून आलेल्या तक्रारीवरून त्यांनी तलाट्याला सोबत घेतलं, तहसीलदाराला सोबत घेतलं आणि त्या स्पॉटवर गेल्या जिथं उत्खनन सुरू होतं, अवैध मुरुम उपसा चालू होता. काय चुकलं अंजना कृष्णांचं? लगेच त्या ठिकाणी तो बाबा जगताप, हा बाबा, हा हा वारे बाबा, त्या बाबाचे कारनामे, फोटोग्राफ, आता व्हिडिओ बाहेर आलेले आहेत की हा कसा नशेखोर आहे. अजितदादा अशीच कार्यकर्ते सगळे सांभाळले का हो? आणि या एका कार्यकर्त्याच्या या, बरं, शेवटी ते अवैध आहे का वैध आहे हा नंतरचा भाग आहे. ते उत्खनन अवैध होतं का त्याला रीतसर परवानग्या मिळाल्या होत्या का त्यांनी त्याची रॉयल्टी भरली होती, हा विषय वेगळा आहे. पण प्रश्न असा आहे की एक उपमुख्यमंत्री एका IPS अधिकाऱ्याला डायरेक्ट फोनवर अशी धमकी देऊ शकतो का? त्याच्या संबंधित असणाऱ्या मंत्र्यांना अगोदर त्यांनी बोलायला पाहिजे की तुम्ही त्या अधिकाऱ्याला फोन करून सांगा की ते करू द्या, जे काय व्हायचं ते होऊ द्या. हे अशी काही साखळी आहे, चेन आहे. अधिकारी, त्याच्यावरचा अधिकारी, त्याच्यावरचा अधिकारी, त्याचे OSD, त्याचे मंत्री. का डायरेक्ट मुख्यमंत्री कुठल्या अधिकाऱ्याला आता फोन लावून धमकी देऊ शकतो? आणि तेच चुकलेले अजितदादाच. आता अजितदादा कितीतरी सारवा सारव करत असले, आता काल तर आम्ही हे बघितले की त्या अंजना कृष्णा तडफदार निघाल्या म्हणून काही उत्साही कार्यकर्त्यांनी, जे अजितदादांचे विरोधक आहेत, त्यांनी तिला दुग्धाभिषेक केला तर त्यांच्यावर केसेस दाखल केल्या. म्हणजे अंजना कृष्णाचं समर्थन जो कोणी करेल त्याच्यावर केसेस दाखल, असा प्रकार आता महाराष्ट्रात सुरू झालाय का? कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र मुख्यमंत्री साहेब, हेच आम्हाला आता विचारायचं. म्हणजे खरंच फडणवीस हतबल आहेत का अजितदादांच्या या कार्यकर्त्यांपुढे? आज वाल्मिक कराडचे बॅनर्स लागतायत, त्याचं समर्थन केलं जात आहे, त्यांना बाहेर येण्याची वाट बघतायत, हत्तीवरून साखर वाटण्याची तयारी सुरू झालेली आहे. मग याच्यातून कुठेतरी चुणूक लागलेली का की आता अण्णा बाहेर येणार? म्हणजे अण्णा अंगार है, बाकी सब भंगार है.
काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? मित्रांनो, ही घटना फार महत्वाची आहे की तो बाबा जगताप हा राष्ट्रवादी युवकचा तालुका अध्यक्ष आहे आणि तो सरपंच असल्याचं समोर आलाय. एका कार्यालयात ते ई सिगारेट सेवन करत असतानाचा दमाने अंधारे यांनी फोटो ट्विट केलाय, व्हिडिओ ट्विट केलाय. कुरडूपेक्षाही, कुरडू गाव हे बीडपेक्षाही भयानक आहे अशी प्रतिक्रिया माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिली. त्यांनी तर सांगितलं की बीड काहीच नाही, त्याच्यापेक्षा पुढे गेलेले आमचं माढा, त्याच्यापेक्षा पुढे गेले कुरडू. कुरडू आता कोणा कोणाला भरडू? मित्रांनो, या मंत्र्यांच्या वागण्याबद्दल, या उपमुख्यमंत्र्यांच्या वागण्याबद्दल ज्या ज्या वेळेस कुठं काही गोष्टी येतात त्या त्यावेळेस आमचं चॅनल नक्कीच आवाज उठवतं मित्रांनो. कारण अन्याय, भ्रष्टाचार आणि गुंडगिरीच्या विरोधात लढणारं आपलं चॅनल आहे मित्रांनो. एक गोष्ट लक्षात घ्या की आज उदात्तीकरण कुणाचं होत आहे? गुंडांचं होत आहे. आज उदात्तीकरण कुणाचं होत आहे? स्मगलरांचं होत आहे. आज उदात्तीकरण कुणाचं होत आहे? अवैध धंदे करणाऱ्यांचं होत आहे. आणि त्याच्यासाठी उपमुख्यमंत्री फोन करतात. याच्यात मुख्यमंत्री साहेब, तुम्ही त्या कृष्णा अंजना का अंजना कृष्णा यांचं TRP वाढवलेलं आहे. खरं तर त्या अंजना कृष्णाचा सत्कार केला पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी त्यांची भूमिका बजावलेली आहे असं आमच्यासारख्याला वाटतं. का दुसरा कोणी फोनवर बोलू शकतो? आता मी विलासरावजीचा आवाज काढतो, मग मी फोनवर बोलू शकतो, हॅलो, हा काय झालंय, हा तेवढं सोडून द्या, हा हा मीच बोल, संपलं. कुणालाही वाटेल समोरच्या माणसाला ह्या विलासरावजीच बोलतायत. मग मला सांगा, 9 वर्ष मुख्यमंत्री असताना आम्हाला करता आलं असतं, पण असं नसतं मित्रांनो. काही मर्यादा पाळायच्या असतात. आवाज आला म्हणून बरोबर आहे, मिमिक्री आर्टिस्ट आज जागोजाग आहेत, पण तसा काही भास या कृष्णा अंजना कृष्णा यांना आला का की तुम्ही खरंच अजितदादा बोलतायत का, मला माझ्या नंबरवर व्हिडिओ कॉल, त्यांचं काही चुकलं तरी त्यांची भूमिका कर्तव्यनिष्ठ पद्धतीने बजावलेली असं आमचं प्रामाणिक मत आहे मित्रांनो. कारण उद्या कोणी उठेल आणि मी अजितदादा बोलतोय म्हणून फोन करेल. अजितदादाचे आवाज काढणारे महाराष्ट्रात 10-5 जण आहेत की जे सहज अजितदादा काढतात, सहज शरद पवार साहेब काढतात, सहज अनेक कलाकारांच्या. आता मी सुद्धा रामदास आठवलेंच्या आवाजामध्ये बोलू शकतो. काय झाले माझ्या सगळ्या गोरगरीब दीनदलित, बोलू शकतो, पण अंजना कृष्णाचं काही चुकलं नाही असं आमचं मत आहे. त्यांनी फक्त त्यांची भूमिका बजावलेली आहे की तुम्ही खरंच अजितदादा बोलतायत का याची खात्री करण्यासाठी त्यांनी व्हिडिओ कॉलची मागणी. तर मला असं कल्पना आहे की मला अशी शंका सुद्धा आहे की कदाचित हे अजितदादाला आवडणार नाही, अजितदादाला आवडलंय का नाही आम्हाला माहित नाही. आणि कदाचित अजितदादांना ह्याचा पुन्हा प्रायश्चित्त, अजितदादांना सवयच आहे, धरणात लघवी केल्याचं बोलल्याबरोबर त्यांना प्रायश्चित्त करावं लागलं. यशवंतराव चव्हाणांच्या पुतळ्यासमोर जाऊन 3 दिवस प्रायश्चित्त घ्यावं लागलं. कारण अजितदादा रोज सकाळी बाहेर निघताना आपल्या जिभेला सांगतात म्हणे, ए नीट बोल, काही चुकू नको, अशी शपथ घेऊन अजितदादा बाहेर पडतात. तर अजितदादा जरा थोडासा आता हे एक काम करा, यापुढे कोणत्याही कार्यकर्ता कितीही मोठा असो, आम्ही एक आपला स्नेही म्हणून, आपला एक हितचिंतक म्हणून, एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आमची एक तुम्हाला कळकळीची विनंती आहे की अशा यापुढे अशा कुठल्याही तरी अधिकाऱ्यांना, मग तो अधिकारी लहान असो, मोठा असो, कर्मचारी असो, कोणी असो, त्याला डायरेक्ट उपमुख्यमंत्री बघून घेण्याची भाषा करू शकतो, मग तुम पे कारवाई करू का म्हणण्याची भाषा करतो, हे महाराष्ट्राच्या जनतेला आवडलेलं नाही असं आमचं स्पष्ट मत आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? तुम्हाला हे आवडलंय का? जरूर आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये लिहा की खरंच उपमुख्यमंत्र्यांनी असं एखाद्या IPS अधिकाऱ्याला बोलावं का? IPS अधिकाऱ्याचं चुकलंय का? आता मी तुम्हाला दोन प्रश्न विचारतोय. IPS अधिकाऱ्याने चूक केली का की तुम्ही खरंच अजितदादा बोलतायत म्हणून मला फोन करून सांगा, मला व्हिडिओ कॉल करा, काय चुकलं तिचं? का अजितदादांचं चुकलं का IPS अधिकाऱ्याचं चुकलं? तुमच्या कमेंटची मी वाट पाहतोय. उद्या भेटूया नवीन विषयासह. पाहत राहा सकाळचा भोंगा. धन्यवाद. मित्रांनो, एक विषय विसरून गेलो. भाषण कला आणि stage courage classes, Ratnakar Ausekar, Latur, तिसरी बॅच ऍडमिशन सुरू झालेलं आहे. लवकरात लवकर ऍडमिशन घ्या. आपण फक्त मर्यादित जागाच भरतोय आणि मर्यादित लोकांचाच आपला क्लास असतो, जेणेकरून प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातं. 30 दिवसाचा कोर्स आहे, Ratnakar Ausekar भाषण क्लास, लातूर. मित्रांनो, प्रवेश घेण्यासाठी माझ्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9890398788. या नंबरवर संपर्क करा, आपलं ऍडमिशन पक्क करा. हे जाहीरपणे मी सांगतो की 30 दिवसाचा कोर्स आहे, फीस आहे फक्त 6000 रुपये, दररोज 1 तास, रविवारी सुट्टी. सगळं काही तुम्हाला सांगून टाकलंय. आता चौकशीसाठी फोन करायची काय गरज आहे? डायरेक्ट ऍडमिशनच घेऊन टाका, पैसे फोन पे न स्वीकारले जातील. चला मित्रांनो, आता इजाजत द्या, भेटूया पुन्हा उद्या नवीन भोंग्यासह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. Ratnakar Ausekar.
त्यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो.